मित्रांनो, तुम्हाला ती गोष्ट माहीत असेल ना की प्रेयसी आणि तिचा बॉयफ्रेंडचं खूप जुनं रिलेशनशिप चालू असतं, खूप वर्षाचं रिलेशनशिप असतं, पण काही कारणास्तव त्या दोघांचं लग्न होऊ शकत नाही. मग ती प्रेयसी त्या मुलाला काय म्हणते किंवा वाईसा वर्सा की तनानी जरी मी कुणाची झाली असेल पण मनामी मनाने मी तुझे नक्कीच होईल. तर अशाच काही प्रकारची गोष्ट संजय राऊत यांच्यासोबत होते का? जे संजय राऊत शरदचंद्र पवार साहेबांची स्तुती करता करता ते कोणत्या पक्षाचे आहेत हेच विसरून जात होते, जे संजय राऊत खुर्ची स्वतः उचलून शरद पवारांना बसण्यासाठी देत होते, हे संजय राऊत जे कधी कधी विसरून जायचे की बाबा मी बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या पक्षात आहे आणि उद्धव ठाकरे माझे मालक आहे. शरद पवारांचं एवढं गुणगान एवढं गुणगान की Sharad Pawar साहेब स्वतःच कधी कधी विचार करायचे खरंच मी एवढं कॅपेबल आहे का की उद्धव म्हणजे संजय राऊत सांगतो त्या क्वालिटी माझ्यात खरंच आहे का? अहम ब्रह्मास्मी. शरद साहेबांबद्दल, पवार साहेबांबद्दल संजय राऊत हे पण म्हणायचे की पवार साहेबांना समजण्यासाठी कमीत कमी शंभर जन्म घ्यावा लागेल. संजय राऊत साहेब, तुम्ही शंभर जन्म घेतले का? म्हणजे आज तुम्ही म्हणताय ना की पवार साहेबांची राजनीती मला कळते, दिल्लीचं राजकारण आम्हाला कळते, तर तुम्ही पवार साहेबांचं राजकारण समजलंय का हे तुम्ही सांगा. म्हणजे मित्रांनो, जो व्यक्ती दिवस रात्र शरद पवारांची पूजा करण्यात बिझी होता, आज तो शरद पवारांवरती पलटला. आज शरद पवारांवरती भोंकण्याचं काम संजय राऊत साहेबांनी सुरू केलं आहे, जे माननीय खासदार आहेत आपले संजय राऊत साहेब रा राज्यसभेवरती. तर असं काय झालं आहे तुम्हाला माहिती असेल, महादजी शिंदे पुरस्कार हा Eknath sinde साहेबांना देण्यात आला. आता Eknath sinde साहेबांना पुरस्कार दिला त्याच्यावरून एवढं काहोर माजला आहे शिवसेनेमध्ये, म्हणजे टेन्शनमध्ये तर बीजेपी यायला पाहिजे की बाबा एकनाथ शिंदेला पण तर पवार साहेब काही धूस नाही घालतील ना की बाबा तुम्ही केंद्रातून सपोर्ट काढा, <coughs> राज्यातून सपोर्ट काढा. आता केंद्रामध्ये तुम्हाला माहिती आहे की केंद्रामध्ये बीजेपीला शिंदेच्या सात खासदारांची गरज आहे, बीजेपीजवळ स्वतःचे दोनशे चाळीस लोक आहेत आणि एकनाथ Eknath sinde असेल, चंद्रबाबू नायडू असेल, नितीश कुमार असेल, यांच्या भरोशावरती ते सरकार सुरू आहे. आता प्रश्न कसा आहे, चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्याबद्दल भरोसा नाही, कारण की चंद्रबाबू नायडूचा इतिहास काय आहे की बीजेपीला ते जेव्हा जेव्हा सोडून जातात तेव्हा तेव्हा खूप पडतात ते बेकार, पण ते म्हणतात ना की काही गोष्टींना औषध नसतं. आता नितीश कुमारांबद्दल तर तुम्हाला माहिती आहे, नितीश कुमार पलटूराम ह्या नावानेच प्रसिद्ध आहेत. आता ती गोष्ट किती चुकीची आहे कितीची बरोबर आहे हे नंतरची गोष्ट, पण नितीश कुमार हे खरंच पलटू शकतात आणि त्यांचा काही भरोसा नाही. म्हणजे बीजेपीला जर वाटत असेल की विधानसभा निवडणुकीमध्ये येणाऱ्या बिहारमध्ये आपण नितीश कुमारला एक प्रमुख भूमिका देऊ, नितीश कुमारला मोठा भाऊ म्हणून कन्सिडर करू, पण नितीश कुमार, मी बीजेपीला परत एकदा सांगतो की नितीश कुमार आजच कमजोर आहेत, आजच तुम्ही त्यांच्यावर घाव घालू शकता, आजच कमजोर आहेत, त्यांचे सांसद तुम्ही घेऊ शकता, कारण की उद्या बिहारची निवडणूक झाली आणि नितीश कुमार जर कमांडिंग पोझिशनमध्ये आले तर ते परत आर जे डीसोबत जातील, तेजस्वीसोबत जातील आणि बीजेपीला केंद्रातून पाठिंबा काढून घेतील. आता गरज तर आहेच. त्यामुळं नेमकं संजय राऊत आता करतील तर काय करतील? संजय राऊतांना कळेना झालं की बाबा ज्या पवारांसाठी आपण पंचवीस वर्षाची दोस्ती सोडली, ज्या पवारांसाठी आपण हिंदुत्व सोडलं, ज्या पवारांसाठी आपण दिवस रात्र चाटली, त्या पवार साहेब आता <coughs> Eknath sinde साहेबांसोबत जाऊन बसले. पण बीजेपी जास्त टेन्शनमध्ये नाही, जास्त टेन्शन उद्धव ठाकरे, कारण की उद्धव ठाकरे गेल्या अडीच वर्षापासून Eknath sinde साहेबांना असंवैधानिक सरकार, मिंदे, शिंदे, गद्दार, खोके, अजून काय काय जे नावं येतील त्या नावाने ते उद्गारत होते. प्रॉब्लेम असा झाला की ज्या व्यक्तीने महाविकास आघाडी बनवली तेच व्यक्ती त्यांना आता म्हणतात की तुम्ही विकास पुरुष आहात, तुम्ही शहराला चांगलं समजता. आता तुम्ही शहराला चांगला समजता याचा अर्थ उद्धव ठाकरेला कळतो का? मुंबई काय आहे, शहर आहे ना. तर येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेचं प्रमोशन जर सगळ्यात जास्त कोणी करत असेल तर ते म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. उद्धव साहेब काय झालं हो? आणि या संजय राऊताच्या मागं लावून तुम्ही काय झाले आणि काय होतेच, कसा होता सर रे तू, काय झाला सर रे तू? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्सवर सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.